अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती आज आपण बघणार आहोत पौष्टिक असा खजूर मिल्कशेक. एकदम कमी वेळेत आणि तयार होणारा पण शरीरासाठी पौष्टिक असा मिल्कशेक पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तर नक्कीच बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा इथे मी ज्युसरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपण काळी खजूर घ्यायची, यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये बघा मी साधारणपणे नऊ ते दहा बदाम आणि नऊ ते दहा काजू घेतलेले आहेत आणि पाच ते सहा पिस्ता घ्यायचा आहे. आणि हे ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. सोबत वेलचीसुद्धा घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे यामध्ये साखर घालायची, तुम्ही तुमच्या आवडीने थोडीशी कमी जास्त घालू शकता. आता यामध्ये बघा मी पाव कप दूध घातलंय आणि याला व्यवस्थित मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचंय, कारण की ते एकदाच फिरवून बारीक होणार नाहीये, त्यामुळे याला दोन तीन वेळा व्यवस्थित फिरवून घ्यायचंय. तरीही त्याच्यामध्ये थोडेसे बारीक पीस राहतात काजू आणि बदामाचे, तरी काही हरकत नाही, पण ते दुधामध्ये पिण्यासाठी छान लागतात. आता आपण इथे बघा साईडला तीन ग्लास साधारणपणे मी इथे दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तीन ते चार मिनिटांनी आपलं दूध व्यवस्थित गरम झालं की यामध्ये बघा आपण दोन ते तीन चमचे खजूर जी मिक्सरला बारीक करून घेतली होती ती यामध्ये घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि बघा मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित आपलं दूधसुद्धा उकळून घ्यायचं आहे. साधारणपणे चार ते पाच मिनिटांनी बघा इथे दूध गरम झालेलं आहे, व्यवस्थित उकळी आलेली आहे दुधाला आणि आपला गरमागरम असा पौष्टिक खजूरचा मिल्कशेक सुद्धा तयार झाला आहे. तर बघा तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच तुम्ही करा आणि कशी झाली आहे ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात अशाच काही नवीन रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.